टकाव टकाव जिंदगी माझी, टकाव टकाव जिंदगी.
पोरगाला नादर आहे, कधी काही मागत नाही. तू पैसे काढ चल.
तो घोडा मला आजच्या रात्रीत पाहिजे म्हणजे पाहिजे.
अन्नाव देवाचा कोप झाला आणि घोडा चोरीला गेला.
हे विरोधी पार्टीचंच काम आहे.
लोकांच्या भावनेशी खेळ केल्यावर दुसरं काय होणार?
आता तुम्हाला मागणार नाही घोडात कोणाला मागणार?
टकाव टकाव जिंदगी माझी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर काही दिवसांपूर्वी अत्यंत इमोशनल करणारा ट्रेलर मी पाहिला आणि तो ट्रेलर बघून लिटरली डोळ्यातनं पाणी आलं, इतका इमोशनल तो ट्रेलर होता. मी बोलतीये ghoda या सिनेमाबद्दल. आज आपल्या स्टुडिओमध्ये या सिनेमाची टीम आली आहे, म्हणजेच दिग्दर्शक टी महेश आणि तुमच्या सगळ्यांचा आवडता kailash waghmare. खरं तर खूप इमोशनल मूवी आहे, गप्पा खूप मारायच्या आहेत मला, पण सगळ्यात आधी कसे आहात दोघंही?
दोघंही खूप छान दर्शना, आणि इथे आलोय Rajshri Marathi च्या ऑफिसमध्ये तर जरा जास्त छान.
कसे आहात?
खूप छान वाटतंय मला, खुश आहे मी पण.
पण रिलीज होतोय सिनेमा सतरा तारखेला आणि आता प्रमोशन चालू झालंय. खूप एक तर इमोशनल टीजर तुम्ही कट केलाय, काय म्हणजे काय विचार किंवा काय थॉट डोळ्यासमोर ठेवून तो एवढा छान ट्रेलर कट झालाय?
ॲक्च्युली हे श्रेय आता एडिटरचं आहे.
हम्म.
तोच प्लॅन होता की काय लेवलला आपल्याला जायचं आहे, काय लेवलला कट केला पाहिजे ट्रेलर.
हम्म.
त्याच्या पहिल्यांदा आम्ही त्याच्यावरती खूप स्टडी केला होता की आपल्याला काय दाखवायचं आहे.
हम्म.
ॲक्च्युली सिनेमा पण खूप छान आहे, त्या हिशोबाने ट्रेलर पण आम्ही कट केला आणि सगळी मेहनत एडिटरची आहे, रोहन पाटील ज्याने एडिट केला.
हम्म.
खूप वेळेस एडिट केला आम्ही, वर्क होत नव्हती ती गोष्ट. त्यानंतर ना मग म्हटलं की चला आपण कुठेतरी एका टाईमपर्यंत पोचलो आहे आणि ते लोकांना खूप आवडतोय.
हम्म, हम्म.
सरांना खूप कॉल आले, मला पण खूप कॉल येतात की यार काय नक्की सिनेमामध्ये काय.
हो.
मी सांगितलं की आता तुम्ही थिएटरला जाऊनच बघा हा सिनेमा.
हम्म.
ट्रेलरचं खूप कौतुक होतं आहे, जसं तुम्ही बोलले की ट्रेलर खूप पाहून सरांना तर अक्षरशः रडले लोक कॉल करून. तर बघूयात आता पुढे काय थिएटरमध्ये गेल्यानंतर लोकांना कितपत सिनेमा आवडतोय. ट्रेलर तर आवडतोय, ही फर्स्ट पायरी आपण जिंकलोय.
अगदी. बरोबर.
आता नेक्स्ट बघूयात की काय लोकांना सिनेमा कितपत आवडतोय हे आता लोकां लोक ठरवतील.
हम्म. अगदी. पण कैलास, अशा प्रकारच्या जेव्हा प्रतिक्रिया येतात आणि म्हणजे आपण म्हणतो ना की इमोशन्स तुम्ही रोखू नाही शकत, ते पटकन बाहेर येतात आणि ट्रेलर पाहूनच जेव्हा प्रेक्षक इमोशनल होतात तेव्हा एक कलाकार म्हणून ही किती मोठी पोचपावती असते.
करेक्ट. हां. नाही नाही, खूप छान वाटतं खरं म्हणजे आपण स्पीचलेस होतो अशा वेळेस.
हम्म.
आणि मला एक गोष्ट खूप छान वाटते की आपण ॲक्टर नंतर आहोत, पहिलं माणूस आहोत, आणि माणूस म्हणून जर आपल्या संवेदना जिवंत आहेत याचं जास्त छान वाटतं की अरे म्हणजे माणसांच्या संवेदना शिल्लक आहेत आणखी, त्यांच्या फॅमिलीविषयीचं जे प्रेम आहे ते त्यांचं तसंच आहे आणखी.
हम्म. हम्म. करेक्ट. हम्म.
असं नाही की सोशल मीडियाचा असो किंवा इतर गोष्टींचा भडीमार जास्त झाला, म्हणजे माणूस इमोशनलेस झालेत असं जे काही वाटणं हो- असतं, म्हणजे वाटायचं मला असं की अरे लोक खूप आता इमोशनलेस झाले, पण तसं नाहीये, त्याचा आनंद जास्त होतो खरं म्हणजे असा.
बरोबर. हम्म. पण सुरुवात कशी झाली ghoda या सिनेमाची नेमकी महेश?
सुरुवात खूप दिवसापासून झाली होती सिनेमाची.
हम्म.
जेव्हा ठरवलं की सिनेमा करायचा आहे आपल्याला, आपल्या मातीतली गोष्ट पाहिजे, आपली गोष्ट पाहिजे, लोकांच्या मनातली गोष्ट पाहिजे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये हा टाईम येऊन गेलेला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीच्या पण लाईफमध्ये हा टाईम येईल अशी गोष्ट मला पाहिजे होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या गोष्टीच्या शोधात होतो खूप दिवसापासून. जेव्हा मुंबई पास मुंबई सोडली, स्ट्रगल संपला, चला म्हटलं आपण काय तर करायला पाहिजे आणि करूयात.
हम्म.
आता ॲक्च्युली हे काम खूप दिवसापासून डन होतं की याच इंडस्ट्रीमध्ये, या फील्डमध्ये यायचं आहे. मित्र होते एक माझे संदीप जंगम सातारचे, त्यांच्या थ्रू लेखक आहेत ज्यांची कथा आहे जमीर आतार, त्यांच्याशी भेट झाली.
हम्म, हम्म.
त्यांनी ती गोष्ट ऐकवली, दोन तीन गोष्टी ऐकवल्या, तिथली ही ghoda आवडली मला.
हम्म.
त्याच्यावरती खूप नंतरनं जमीर सर असतील, मी असेल, महेश कुमार मुंजाळे सर असतील, निलेश महेगावकर सर असतील, का आम्ही त्याच्यावरती खूप काम केलं की नक्की मग त्या एका पॉईंटला आम्ही पोहोचलो आणि म्हटलं की नाही ही गोष्ट करायची.
हम्म, हम्म, हम्म. हां.
आणि जेव्हा जमीर सरांनी मला कथा ऐकवली तेव्हा मी प्रचंड प्रेमात पडलेलो, पण मी त्यांना लगेच होकार दिला नव्हता.
हम्म.
मी त्याच्यावरती खूप की मला नक्की हेच पाहिजे का, काय थॉट जातोय, लोकांना काय सांगायचं आहे, लोकांना जे सांगायचं ते या कथेमध्ये आहे का, लोक ती गोष्ट ॲक्सेप्ट करतील का, कारण की फर्स्ट मूवी होता, सगळ्या गोष्टींचा खूप स्टडी करावा लागला, खूप खूप विचार केला आणि फायनल ठरवलं की नाही ही गोष्ट करायची आपल्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यातून मग घोड्याची सुरुवात झाली मग या सिनेमाची.
अगदी. पण कैलाश बाबा तू आत्ता झालायस, पण जेव्हा तू सिनेमा केला तेव्हा तू बाबा नव्हतास, पण तरीसुद्धा ते इमोशन्स आहेत ना खूप मस्त दिसत आहेत तुझ्या चेहऱ्यावर, हे खूप छान वाटतंय.
अरे <laughs>
म्हणजे मला म्हणून मी मगाशी तो प्रश्न विचारला की सिनेमा कधी शूट झाला, कारण ते इतकं छान वाटतं.
हो हो हो.
यारा आता आयुष्यात आली आहे, आत्ता खूप रिलेट करत असशील ना या गोष्टी सगळ्या?
अ, नाही, खूपच रिलेट करतोय खरं म्हणजे. आणि मला आनंद याचा वाटतोय की तू जे बोललीस आत्ता ते खरंच आहे की त्यावेळीस ते पकडता आलं, त्यावेळी ते पकडता आलं आणि त्या थॉटमध्ये मी गेलो.
हम्म.
मला तुला एक गोष्ट शेअर करावी वाटेल इथे, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघ, की काय होतं, काय काय गोष्टी आयुष्यात घडल्यानंतर कसं आपल्याला आपणच कळत जातो.
हम्म. हो.
अ, माझी आई मला, मी नेहमी उल्लेख करतो आईचा, की माझी आई मला नेहमी वेगवेगळ्या गोष्टी सांगायची.
हो.
माझी आई ना मला म्हणायची की मी एकदा जत्रेत गेले होते, आमच्या इकडे शेगाव नावाचं गाव आहे, शेगाव अ, गजानन महाराजांचं बुलढाण्यामध्ये, करेक्ट.
हम्म. राईट. हम्म, बुलढाणामध्ये. हां.
तर आमच्यापासून जवळ आहे ते, म्हणजे जालना जिल्ह्यातला मी.
हां.
तर आई वडील मला, मी लहान असताना मला घेऊन गेले होते त्या जत्रेला.
हम्म.
तर जत्रेमध्ये गेल्यानंतर माझ्या वडिलांचा बटवा, बटवा पाकिट बटवा, तर तो बटवा कोणीतरी मारला, कापलं ब बटवा.
हां. हम्म.
तर अ, मग माझ्या आई आणि वडील टेन्शनमध्ये आले की आता कसं, आता जर मुलाने काही मागितलं तर काय करायचं, आपण तर सर्वाईव्ह करून घेऊ, पण याने जर काय मागितलं तर काय, मी छोटा होतो.
काय करणार? हां.
तर माझ्या आईनं पूर्ण जत्रेमध्ये मला सांगताना ती खूप इमोशनल व्हायची की मी पूर्ण जत्रेमध्ये तुझ्या तोंडावर पदर टाकलेला होता रे बाळा, की तू काही मागू नये म्हणून.
ओ, अरे बापरे.
आणि तिच्या मनात ती सल होती कायम. तर मला मला काही वाटायचंच नाही, मला वाटायचं ठीक आहे ना काय. पण जेव्हा हा सिनेमा मी ghoda केला आणि मग एखादं बाळ आपल्याला काहीतरी मागतं आणि आपण जर ते पूर्ण करू शकत नाही तर काय त्रास होतो वडिलांना, ते मला रिलेट झालं.
हम्म. हम्म,
तर खरंच म्हणजे आता यारा आहे, यारा आताशी नऊ महिन्यांची झाली, पण बाळासोबतचं जे वडिलांचं रिलेशन असतं ते खूप वेगळं असतं. हे ghoda आणि यारा या दोन्हींच्या <laughs> मला कळतंय.
<laughs> करेक्ट. पण जेव्हा पहिल्यांदा तू स्क्रिप्ट वाचलीस किंवा ऐकलीस किंवा नरेशन ऐकलंस, वन गो मध्ये होकार होता का जरा वेळ घेतला?
हा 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 हो, अगदीच वन गो मध्ये होता. कारण सांगतो त्याचं. अं, काय होतं की एक सिनेमा, कुठलाही सिनेमा म्हटलं की एक हिरो येतो, एक हिरोईन येते, मग एक विलन येतो, <laughs> Typical येतो.
हम्म. हो हो, टिपिकल. Yes yes.
याच्यामध्ये तसं नव्हतं हो. याच्यामध्ये एक मुलगा आहे छोटासा, तो बापाला हट्ट करतो आणि बाप पळत सुटतो.
हम्म. हम्म.
म्हणजे असं काय घडतं आणि मग घडत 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 जातं. आणि ॲक्टर म्हणजे भुकेला असतो हो, आणि त्याच्या एकट्यावर जर अख्खा सिनेमा चित्रित होणार असेल आणि त्याला एकट्याला जर एवढं काय काय करायला मिळत असेल, एवढे अप्स अँड डाऊन्स असतील, एवढे माइंड ब्रेक असतील, एवढे चॅलेंज असतील त्याच्या अ, कामामध्ये, कुणाला नकोय.
हो, असं काय करायला. हम्म हम्म. करेक्ट आहे.
आणि मी तर थिएटर केलेलं असल्यामुळं मला तर असं झालं आदाशासारखं, आता हा कुणाकडे गेलाच नाही पाहिजे सिनेमा.
<laughs> आता मीच चोपणार आहे जे काय ते.
<laughs> म्हणजे मा- माझ्याकडे अगोदर अ, ब- महेश नव्हतं यांनी कॉल केला मला. आधी अ, जे रायटर आहेत आपले त्यांनी कॉल केला होता. मग त्यांचे अ, मित्र आहेत डॉक्टर निलेश, त्यांनी पण मला कॉल केला. म्हटलं खूप छान सिनेमा आहे सर आणि आपण करणार ghoda. मी म्हटलं ठीक आहे, असे खूप फोन येतात आपल्याला आणि खूप भारी करणार आहे, हे असं होतं, जेव्हा होईल तेव्हा बघू.
हम्म बरोबर बरोबर.
यांनी मला फोन केला आणि आम्ही आलो, भेटलो आणि यांनी मला गोष्ट ऐकवली.
हम्म.
यार म्हटलं हे खूप भारी प्रकरण. मग मी कॉल करायला लागलो.
हे करायचं. <laughs> अरे अरे, पण महेश, जर तुम्ही आता म्हणालात की एक मातीतला सिनेमा आहे आपला आणि आपण
<laughs>
हो, बरोबर बरोबर बरोबर.
दाखवावी आपल्या मातीतली गोष्ट हे वाटलं, त्याच्यासाठी ना तितकं ॲप्ट कास्टिंग होणं सुद्धा खूप गरजेचं असतं, कारण ते त्यांच्यातले कलाकार वाटले पाहिजेत किंवा वेगळं नको वाटायला, कथा सोडून वेगळा कलाकार नको दिसायला.
गरजेचं, करेक्ट. बरोबर बरोबर.
सो कैलाश हीच फर्स्ट चॉईस होती त्या व्यक्तिरेखेसाठी.
ॲक्च्युली झालं काय, जेव्हा स्क्रिप्ट कंप्लीट झाली काय ना, फर्स्ट टाईम आपण ॲज अ मी डायरेक्टर म्हणून विचारतो रायटरला की तुम्ही ज्यावेळेस गोष्ट लिहिता त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये काय होतं पात्र किंवा काय कास्टिंगचा विचार केला होता का, कोण येतं डोळ्यासमोर?
हम्म. कोण येतं डोळ्यासमोर? हां,
आज आपण स्वतःच नाही ना, त्यांना पण विचार, त्यांनी लिहिलंय होते नाही का.
बरोबर.
मी जमीर सरांना जेव्हा विचारलं की काय होतं तुम काय डोक्यामध्ये होतं तुमच्या, तर ते मला बोलले की कैलाश आहे आणि ॲक्च्युली तो जाईल याच्यासाठी.
हम्म हम्म.
मी म्हटलं की कोण काय एवढं काय नाही का, मी म्हटलं चला जाऊ देत, म्हटलं चला आपण काम करूयात. स्क्रिप्ट पूर्णपणे लॉक झाली. त्यानंतर मी खूप विचार केला की काय कास्टिंग असावं, काय असावं. नंतर ना मग मी मला जमीर सर वारंवार बोलायचे की तुम्ही एकदा कैलाशशी बोलून घ्या, तुम्ही एकदा कैलाशला हे करा. म्हटलं ठीक आहे. मग सरांचे तोपर्यंत मी सिनेमेच पाहिलेले नव्हते, मी सरांचे सगळे सिनेमे पाहिले, आवडलं मला ते सगळं प्रकरण.
हम्म. हम्म.
पण मी सरांना एक गोष्ट विचारली की मला ॲक्टर हा सिटीतला नको आहे, पुणे मुंबई कोणत्याही शहरातला नको आहे, एका छोट्याशा गावातून आलेला तो ॲक्टर मला पाहिजे.
हम्म.
सर म्हटले का? म्हटलं सर गोष्ट आहे मातीतली, जो ॲक्टर आहे ना तो ही गोष्ट जगल्याला पाहिजे बालपणामध्ये किंवा नंतर वगैरे नाही का पुढं, तर असा तो ॲक्टर पाहिजे.
हां.
आता असं मग सिटीतल्या लोकांचं नसतं, खेडेगावात ना आपण प्रत्येक गोष्ट माहीत असते हो आपल्याला, खूप खूप काय केलेलं असतं खेडेगावामध्ये.
हं.
आता सर झाडांवरती चढून गाणी म्हणायचे, म्हणजे ती गोष्ट जी असते ना ती खेड्यातल्या लोकांकडे जे आहे ना ते म्हटलं सिटीमध्ये मला नाही भेटणार, आणि तसाच ॲक्टर मला पाहिजे होता.
हो. हं, हं, हं.
सरांवरती खूप स्टडी केला मी पण पर्सनल लेवलला, सरांना भेटलो, वारंवार कॉल करत गेलो, खूप लेट कॉल केला होता मी. आणि नंतर मग असं वाटलं कुठेतरी एका पॉईंटला गेल्यानंतर की यार आहे आणि करतील. सरांची शॉर्ट फिल्म बघितली, मनातल्या उन्हातला पाहिला, आणि कंटिन्यू बोलणं असायचं.
हं, हं, हं.
आणि जे काय बाकीचे मराठीमधले जे कलाकार होते त्यांच्याशी माझं म्हणजे मला नाहीच म्हटलं यार हे नको आहे, हे नाही पाहिजे आपल्याला, हे गोष्टच नाही सिनेमाची. त्यानंतर मग फायनली सरांना म्हटलं की सर आपण करतोय. सर बोललं की या मुंबईला, मला गोष्ट ऐकावं वगैरे. मग ऐकवली तर सर प्रेमातच <laughs> म्हटलं आपण करूयात.
क्या बात! पण जेव्हा शूटिंग चालू झालं कैलाश, तेव्हा सेटवर जाताना काय स्वतःला सांगत होतास तू? कारण इतका इमोशनल सिनेमा, एक नवी भूमिका, बाबा साकारायचा आहे आपल्याला आणि तो स्ट्रगल दाखवायचा आहे.
हो, हो. हो, हो.
स्वतःला काय स्वतःशी सांगून जात होतास सेटवर?
अ, काय होतं की अं, मी तसं काही स्वतःला असा प्री हे करत नाही, स्टडी नाही करत.
हं. प्री स्टडी नाही. हां.
मी कॅरेक्टरचा स्टडी करतो, पण तिथे गेल्यावर मला काय करायचं हे मलाही माहीत नसतं.
हं.
अ, म्हणजे डी ओ पी त्याचे त्याच्या अँगलनं लावत असतो, बरोबर, डिरेक्टर त्याचा एक थॉट घेऊन ते सीन डेव्हलप करत असतो.
हं. हं.
तर मी फक्त प्रिपेअर होतो की मला जेही दिलं ते मला करायचं आहे आणि आतून मी मेंटली स्ट्रॉंग होतो, प्रिपेअर केलेलं होतं स्वतःला की मी एका मुलाचा बाप आहे आणि माझं असं असं कुटुंब आहे, त्याची इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं सोशल बॅकग्राऊंड काय आहे, तो कुठून आला, तो काय करतो, त्याला काय करायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तो त्याचं साधं साधं सिंपल कुटुंब आहे, तो मायग्रेट म्हणजे तो गेलेला आहे इकडनं मराठवाड्यामधनं तो तिकडं साताराकडनं तो का
पश्चिम महाराष्ट्र.
हं.
कामासाठी गेलेला आहे. मग इकडली वनवन आणि हे सगळं मी माइंडमध्ये ठेवलेलं आहे आणि मी स्वतःला तिथं सोडून दिलं. म्हणजे स्टेजवर एखाद्या नटाला सोडून दिल्यावर चल तुला हा थॉट दिला आता कर, म्हणजे इम्प्रोव्हायझेशन नावाचा जो प्रकार असतो तसं मी स्वतःला प्रिपेअर करून तिथे घेऊन गेलो होतो.
कर.
मग हे होतेच की ये करना है वो करना है, किंवा योगेश कोळी जो डी डी ओ पी आहे तो एफ टी आयचा आहे, तो पण छान तो फ्रेम लावायचा आणि तो खूप खूप कमाल.
हां. हां. हं, हं, हं.
आणि आम्ही सगळे बसून गप्पा करून म्हणायचो की हे कसं करायचं डेव्हलप.
हं.
म्हणजे खूप सीन कधी कधी खूप लिहिलेला असायचा, एवढ्याची गरजच नाहीये आपल्याला, छोटंसं काहीतरी म्हणायचं ते एवढा फापट पसारा कशाला.
बरोबर. करेक्ट.
आणि मग सगळ्यांचं एक छान ट्युनिंग जमलं आणि सिनेमा बनत गेला हळूहळू.
बरोबर. हं. पण मग दिग्दर्शकांना कोणती गोष्ट ghoda करताना कठीण गेली सगळ्यात जास्त?
एकतर फर्स्ट मूवी होती त्याच्यामुळे कठीण तर सगळंच होतं, पण काय आहे ना मला एक गोष्ट समजली की कठीण असं काय नसतं.
हं. बरोबर. प्रयोग सगळे.
तुमच्यासोबतची जी लोक आहेत ते जर लोक प्रॉपर असतील ना तर कठीण असं काही जात नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे ghoda करताना कठीण कामाबाबतीत काम आहे तर ती गोष्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करायचीच. तुम्हाला काही गोष्टी कठीण जाणार, काही सोप्या जाणार, पण तुम्ही असं जर म्हणत बसला की हे अवघड आहे अवघड आहे तर मग सोपं केव्हा होणार. त्याच्यामुळं मला असं वाटलं नाही की काय मला कठीण आहे. चांगली लोकं होती माझ्यासोबत, सगळी ए वन टीम होती माझी, म्हणजे एवढी ना जेव्हा आमचं लास्ट शूटचा लास्ट डे होता, आम्ही सॉन्ग शूट केलं, म्हणजे डोळ्यातून पाणी आलं हो सगळे ज्यावेळेस जात होते लोक त्यावेळेस.
अरे.
एवढं एक कुटुंबासारखं आम्ही होतो सोबत. कठीण तर होतं, पण कठीण म्हणण्यात काय अर्थ नाही, ते सोपं कसं करायचं याच्यावरती जास्त विचार केला आणि सगळ्या गोष्टी सोप्या केल्या आणि आज सिनेमा बाहेर पडतो, या गोष्टीचा आनंद होतोय मला बी, माझ्या टीमला पण, संपूर्ण महाराष्ट्राला पण.
हम्म.
या गोष्टीचा मला मी खुश आहे या गोष्टीसाठी की यार चलो ठीक आहे.
अगदी.
आपण जर बोलत बसलो की यार खूप कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे, नाही शक्य ती गोष्ट, मग मग केव्हा होणार ती, केव्हा होणार ती गोष्ट.
हम्म. हम्म, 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 हम्म.
सोपं आहे म्हटल्यानंतर सोपं होतं, त्याच्यामुळे कठीण असं काही नव्हतं. प्रयत्न केला शंभर टक्के, पण मला एक गोष्ट कळली की तुमचे शंभर टक्के प्रयत्न नाहीत पाहिजेत, तुमचे एक हजार टक्के प्रयत्न पाहिजेत, तेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळते आणि मिळायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
हम्म. अगदी. येस.
त्यामुळं ती प्रयत्न केले पाहिजे शंभर टक्के.
पण कैलाश, तुला तुझ्या कॅरेक्टरबद्दल थोडंसं काही डिफिकल्ट वाटलं?
अ, काय झालं, मी अशा धाटणीचे खूप कॅरेक्टर केलेत.
हम्म.
अ, यातही मला वाटलं की यार आता हे आहे फक्त फक्त एक आहे की सोलो खेळायचं आहे आपल्याला, हे वाटलं होतं.
हम्म.
पण तिथे गेल्यानंतर जेव्हा स्क्रिप्ट प्रिंट हातात येते आपल्या, तर मग मग कळतं की अरे नाही नाही, हे वेगळं आहे काहीतरी, याला वेगळं आहे, प्रत्येक सीन वेगळा आहे आणि हा वेगळा केलाच पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर मागच्या सिनेमात मी असंच काहीतरी केलंय आणि मग यातही मी तेच करतो, तर मग वेगळे पण
सेम होईल.
सेम सेम होतं
काय आहे आपलं,
बरोबर.
काय वेगळं.
वेगळे पण काय आहे, तर ते वेगळे पण शोधायला मला ला म्हणजे कस लागला खरं म्हणजे या सिनेमात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला छान वाटतंय की मी मी शंभर टक्के पोहोचण्याचा प्रयत्न केला तिथपर्यंत.
हम्म. पण सेटवर, आपल्या सेटच्या मागे किंवा सीन चालू असताना अनेक गोष्टी घडतात ज्या आपल्याला खूपदा टच करून जातात. खूप सीन, इमोशनल सीन्स आपल्या वाट्याला येतात. आता ट्रेलरमध्येच दिसतंय की काय असेल सिनेमामध्ये.
हो हो. हां हां.
सो असे कोणते सीन किंवा अशी कोणती मुवमेंट सांगाल जी शूटिंग दरम्यान तुमच्या दोघांनाही खूप टच करून गेली, वेगवेगळी असेल ती? कैलाशपासून सुरू करूया.
मी बरं. <laughs> मला एक सीन तो ट्रेलरमध्ये पण आहे तो, म्हणजे मला मला एक एकूणच मी हिंसेचा अजिबातच समर्थक नाही, मला आवडतच नाही असं कोणाला, म्हणजे भांडणही माझ्याच्यानं, मी लहानपणापासून कधी कोणाशी भांडलेलो नाही, कधीच नाही.
हम्म. अरे वा.
माझ्या माझ्या माझं कधीच घरी भांडण नाही गेलं. तर माझ्या आईला खूप प्राऊड होतो माझ्यावर की मी कधीच भांडण आणलं नाही घरी.
हां.
पण त्या लहान मुलाला तो एवढा हट्ट करतो, एवढा हट्ट करतो आणि माझे पार नाकी नऊ येणे म्हणतात तसे होतात. मी सगळे प्रयत्न करतो आणि माझ्याच्याने काही होत नाही आणि मी त्याच्यावर हात उचलतो.
बरोबर. हम्म.
तर सर म्हणाले की सर मला ओरिजिनल त्याची रिॲक्शन पाहिजे, कारण तो ॲक्टिंग करेल आणि ते खूप छान फेक होईल ते असं तसं, तर कुछ करो, याची मला ओरिजिनल रिॲक्शन पाहिजे.
फेक होईल.
म्हटलं सर नाही नाही, अरे मारल्यानं कसं तसं नाही, म्हटले हळू मारा काही करा, पण त्याचं मला ओरिजिनल रिॲक्शन काढून द्या, हे मला म्हटले.
हम्म.
आणि मग मी विसरून गेलो की मी कैलाश आहे, माझे स्वतःचे काय तत्व आहेत, मी काय करतो बाजूला, तू तो मल्हारी आहेस, तू त्या कुटुंबात अडकलाय आणि तू त्या आता तू काय करशील.
हां, हां. बरोबर.
आणि मी स्वतःला सोडून दिलं आणि ठक्कन त्याच्या जे काय गाला कानाखाली दिली आणि तो जो काय असं थांबला तो असं एक सेकंद मग रडायला लागला.
कानाखाली दिलीस. ओ.
तर ती जी रिॲक्शन होती त्याची <laughs> ॲक्चुअली वन टेक झालं.
वन टेक झालं, thank God. <chuckles> <laughs>
पण त्याने थांबून म्हणजे त्याला वाटलंच नाही की मला मारेल कोणीतरी.
हां, त्याला वाटलं ॲक्टिंग, ॲक्टिंग आहे सगळी.
त्याला ॲक्टिंग, ॲक्टिंग चालली.
हां.
पण हे आणि नंतर मला खूप वाईट वाटलं खरं म्हणजे. आम्ही तो सीन झाल्यानंतर खूप वेळ थांबलो, अगदी थांबलो.
हं, हं.
त्याला समजून सांगितलं, बाजूला नेलं, शांत केलं त्याला. मी त्याला सॉरी म्हटलो, त्याला जवळ घेतलं, सॉरी बेटा, ॲक्टिंग होती जास्त.
हं. हं.
पण दुसऱ्या दिवशीपासून तो माझ्यापासून थोडासा दूर आहे ना.
लांबच झाला.
हम्म.
तर ते खरं ॲक्चुअली.
अरे पण हे पण सगळं करावं लागतं ऑब्व्हियसली. तुम्हाला कोणता सीन खूप टच करून गेला सिनेमातला?
ॲक्च्युली हा सीन मला पण खूप टच करून गेला. काय ना, ज्या दिवशी तो सीन होता त्याच्या आदल्या दिवशी रात्री मी खूप टेन्शनमध्ये होतो की यार हा सीन कसा करायचा, भेट मला गॅरंटी होती की हे भेटणार नाही, असंच काहीतरी करावं लागेल.
हं. हं, हं. हां.
अं, त्या दिवशी आम्ही जेवण करायला गेलो होतो सर म्हणजे आम्ही सगळीच टीम, दोन तीन लोक आमच्या टीममधले. सर मला बोलले पण होते की या तुम्ही आज का टेन्शनमध्ये काय?
हां.
तर म्हटलं नाही सर, थोडंसं का असं असं आहे, अं, एक सीन आहे उद्या जो आपण करतोय, तर हे भेटेल का नाही मला माहीत नाही, पण ते मला पाहिजे. मग सर म्हटलं होऊन जाईल. सर म्हणजे खूप कॉमेडी म्हणजे नाही का, होऊन जाईल, काय टेन्शन घेऊ नका. मग मी सेटवरती गेल्यानंतर ना त्याच्या मम्मीला भेटलो.
हां.
अं, वज्र नाव आहे त्या मुलाचं, लहान मुलाचं. त्याच्या मम्मीला भेटलो, म्हटलं पहिल्यांदा मम्मीची परमिशन पाहिजे, पप्पा त्याचे टीचर आहेत, कारण की मोस्टली आता पाहतोय आपण मम्मीनी म्हणजे सगळ्यांचे खूपच हे असतात, थोडं काय बाळाला बोललं की तुम्हीच काय बोलले असं तसं नाही का.
हो. हं.
<laughs>
आणि तो एक स्कूलला जात होता. मग मी त्याच्या मम्मीला भेटलो पहिल्यांदा आणि विचारलं की असा एक सीन आहे, तर असं करायचं आहे, चालेल का?
हं.
तर हां, ते म्हटलं नो प्रॉब्लेम, असं होतं, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मग मी संतोष माझा एडी होता, त्याला विचारलं की संतोष म्हटलं याचे सीन तर हा लास्ट आहे, पण माझ्या डोक्यामध्ये अजून एक गोष्ट टच करत होते की ह्याचं डब पण आहे, पुढे हा जर नाही आला किंवा जर वन टेकमध्ये नाहीच हा झालं तर काय पुढं मग, कारण की तो नंतर ना माझ्यासोबत पण त्यांनी जास्त हे ठेवलं नाही, सरांशी पण नाही आहे,
हां. हं. नाही दिलं. हां, हां.
त्याला कळलं ही लोकं जरा.
त्याला कळलं की हां, त्याला कळलं.
याह.
मग मी म्हटलं, मग योगेश जे आमचे डी ओ पी त्यांना म्हटलं सर ही वन टेकच आहे. आणि दुसरं एका गोष्टीचं टेन्शन हे होतं की त्याची मम्मी पण साईडला होती, जी ओरिजिनल आणि जे आहे ॲक्टर सिनेमामध्ये ती या साईडला होती.
हं. हां.
मी म्हटलं हा तिकडे जर गेला तर काय करायचं, हां काय करायचं, मी खूप विचारात होतो.
<chuckles> टास्क आहे. करेक्ट आहे.
मग मी म्हटलं काय करूयात, आणि तो सारखा मम्मीला म्हणायचं की तू पुढे थांब, इथं थांब नाही का.
हां, हां.
मग मी पण त्याला सांगायचे की अरे बाळा नको टेन्शन घेऊ, मी इथंच आहे वगैरे नाही का, तुला चॉकलेट देते, हे देते.
हां.
तर मग एक माझी अजून एक सेटवरती एडीमध्ये स्नेहा नावाची एक मुलगी होती, तिला म्हटलं तू इथे थांब, आणि तिच्या मम्मीला म्हटलं की तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा.
हं.
कसं आई आहे ना, मारल्यानंतर त्यांना पण वाईट वाटणारच ती गोष्ट
हं. <chuckles>
हो.
की, किंवा अचानक आईचं कधी काय होईल ते आपण
हो, बरोबर
<laughs>
जवळ जाऊ शकतात त्याच्या,
आहे.
हो.
त्या गोष्टीचं टेन्शन होतं. म्हटलं डोळे झाकले, म्हटलं हे देवा होऊ दे म्हटलं हे यार, हे नाही का खूप हे.
हां.
मग त्यानंतर ना सरांनी, सरांचं माझं ऑलरेडी बोलणं झालंच होतं पहिल्यांदा. खूप विचार केला आपण या गोष्टीवरती की यार आपण एका लहान मुलाला कसं काय मारणार, लहान मुलाला मारणं म्हणजे चुकीचं आहे.
हं, हं, हं.
पण मला हे पण माहीत होतं की भेटणार पण नाही, काही गोष्टी करावी पण लागतात.
करेक्ट.
जशी सरांनी त्याला ठेवून दिली, तो डायरेक्टली असा म्हणजे ते म्हणजे
<laughs>
पण रडत तो त्याच्या ऑनस्क्रीन आईकडेच गेला ना?
हां, आई आईकडेच गेला, आईकडेच
हां.
नाही, तो खूप हुशार, तो म्हणजे खूप हुशार.
गेला त्या. हां, खूप हुशार आहे, खूपच हुशार आहे.
त्याला मारलं, त्याला शॉक बसला सगळं, पण त्यानं तेच केलं जे
हां हां, तेच केलं की हां, तो गेला,
हवं होतं.
हवं होतं. हे छान होतं.
रडला वगैरे आणि तो वन टेक मी माझ्या लाईफमध्ये विसरणार नाही. आणि अजून एक सीन आहे सिनेमामध्ये, एक सरांचा सीन आहे नदीच्या काठी, तर तो सीन चालू होता
हं.
हो.
आणि साडेतीन मिनिटाचा वन टेक सरांनी, आणि मी विसरून गेलो कट बोलला, मी विसरून गेलो.
बोलायला. हां.
सरांच्या डोळ्यातून पाणी येत होतंच, पण माझ्यासुद्धा आणि माझे डी ओ पी आम्ही सगळे रडत होतो सेटवरती.
हं.
आणि ऑटोमॅटिक ते डायलॉग संप सगळे संपले आणि ते कट पण नाही बोललो आम्ही.
हं, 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 हं.
वन टेक साडेतीन मिनिटाचा मी माझ्या लाईफमध्ये म्हटलं यार काय म्हणजे. आणि मला खूप शिकायला मिळलं या सेटवरती. का माहिती आहे का, कारण त्याचं असं होतं की मी फर्स्ट आणि बाकीची टीम आहे ना त्यांनी खूप सिनेमे केले. तो सरांनी एवढे केले, ते योगेशनी केलेत, एवन माझे प्रोड्युसर अनिल वनवे असतील त्यांनी खूप सिनेमे केलेत, जमीर सरांनी खूप सिनेमे केलेत, सगळ्यांनीच.
हं, हं. हं, हं.
मी नवीन त्याच्यामध्ये. पण ना मला एक गोष्ट कळली की टीम तुमची खूप तुम्हाला बनवते, तुम्हाला टीमच पुढे घेऊन जात असते.
करेक्ट, करेक्ट.
तुम्ही स्वतःला शहाणं केव्हाच म्हणू शकत नाही.
बरोबर.
तुमची टीम जर चांगली असेल ना सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे आम्ही साडेतीन चार चार वाजेपर्यंत शूट केलं आहे. जो टाईम अकरा बाराचा असायचा आमचा, तो रात्री साडेतीन चार वाजेपर्यंत शूट केलं आहे.
बापरे! हं.
एवढी एवढं भारी ना. आणि ते दोन सीन माझ्या लाईफमध्ये खूप टच होऊन गेले. अजून एक सीन होता सिनेमात, एक सीन आहे, ॲक्सिडेंट होतो एका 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 नॉर्मल पॉईंटला.
हं, हं.
तर म्हटलं आता हे कसं करायचं नाही का, आणि ते रिअल पाहिजे सगळं पूर्णपणे. तर जे माझे ॲक्टर आहेत दुसरे राहुल बेलापूरकर, त्यांना ॲक्च्युली रिक्षा वगैरे येते, पण ते म्हटले की मला फोर व्हीलर चालवता येत नाही. म्हटलं आता काय, त्यांना म्हटलं तुम्ही चालवा, त्यांना सांगितलं थोडं असं असं गाडी चालवायची वगैरे, ते नाही ठीक आहे म्हटले.
हं, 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 हं.
जसं ते आले माझ्या ना म्हणजे मांडीच्या इथे एक इंच फक्त गाडीवरून थांबलेली फुल स्पीडला, म्हणजे माझे पाय वगैरे सगळे थरथर कापत होते. म्हटलं मला हा उडवतोय आता. <laughs> अशी बऱ्याचशा गोष्टी होत्या की पण मजा आली, खूप भारी.
अगदी.
फर्स्ट अनुभव एवढा भारी होता. आणि आत्ता असं वाटत नाही की असं होईल म्हणून. <laughs> आता तुम्ही जर बोलले ना मला की पुन्हा हा शूट करा तरी शक्य नाही माझ्याकडून, कारण की ती गोष्ट होऊन गेली.
खरंय. अगदी. पण कैलाश, आता इतका इमोशनल सिनेमा असताना म्युझिकसुद्धा त्याला तितक्याच धाटणीचं असणं खूप
खूप भारी.
हो, हो.
गरजेचं आहे. म्युझिकबद्दल काय शेअर करायला आवडेल?
अ, का- काय होतं की मला म्युझिक करणाऱ्यांचं खूपच रिस्पेक्ट आहे हो, म्हणजे खूपच रिस्पेक्ट, कारण इतके हजारो गाणी आहेत बनलेली आणि इतकं म्युझिक आहे, इतका आपल्या आपल्याकडे तर भारतीय संगीतामध्ये ते इतका संगीताचा पगडा आहे, आपण एवढं ऐकतो आणि त्यातूनही काहीतरी नवं शोधणं, वेगळं काढणं.
हं. राइट. हं, हं, हं.
आता ब- कीर्तन कीर्तन झालं किंवा अभंग झाला, हे तर आपल्याकडे सर्रास आहे.
करेक्ट.
बरं, त्यातही तुम्हाला एक नवीन धून द्यायची, एक नवीन ट्यून द्यायची आणि त्या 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 धूनवरती अख्खा सिनेमा तुम्हाला कॅरी करायचा आहे, ही मला खूप मोठी गोष्ट वाटते.
हं.
तर अ, जो आमचा विनीत विनीत देशपांडे, जो खरं त्याचं खूपच कौतुक आहे.
देशपांडे
एकच गाणं आहे सिनेमामध्ये, पण ते
सिनेमा
हं.
इतकं छान त्यानं केलंय ना, म्हणजे ते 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 गाणंच आहे खरं म्हणजे सिनेमाचं,
छान आहे, लेखन तर खूप सुंदर केलं. सिनेमाचं
अच्छा.
की हा ते हा बॅकग्राऊंड आहे,
मग मागे. हां.
बॅकग्राऊंड आहे.
तो सिनेमा पुढे नेणारं गाणं आहे. आणि त्या गाणं जे आहे हे याच्यात कुठल्याही अवास्तव काही नाही
गाणं आहे. हां, हां.
काय नाही.
आहे.
हं, हं.
म्हणजे जो गाणं सुरू आहे त्या गाण्याचा पण सिनेमाशी संबंध आहे, असं नाही की बळच आणलंय ते तिथे.
हां.
अच्छा.
आणि मग त्या संबंध असताना सिनेमा पुढे सरकत जातो, हळूहळू सरकत जातो, पण ते तो फीलही ते गाणं आपल्याला देतं. हे जे अशी घुसळण आहे ती एकमेकांमध्ये, आणि मग त्यातून आलेलं वरती लोणी म्हणजे हा सिनेमा आहे.
हं, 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 हं.
तर मला त्याचं खूप कौतुक वाटतंय, कारण खरंच खूप सुंदर केलंय. म्हणजे आ- अंगावर शहारे उभे राहतात हे आपलं आमचंच म्हणणं नाही, आपण तर म्हणतोच आपलं बाळ छान आहे, पण सगळ्यांच्या प्रतिक्रियाही तशाच आहे. तर त्याचं खरंच खूप कौतुक.
पण मग कैलाश, हा सगळा जो अनुभव आहे, म्हणजे बाबा आपण साकारतो एक इमोशनल सिनेमा आणि तो बॉन्ड, हे खरं तर खूप छान आहे.
हो. हो.
जर मी तुला आज म्हणाले की हा सगळा अनुभव मला समअप करून सांग, तर कसा सांगशील?
अ, <laughs> खरं म्हणजे अ, <clears throat> काय होतं की आपली पोटली छोटी पडेल त्यासाठी. <laughs> हे खूप मोठं आहे, कारण अ, अगदीच मला वाटतं आपण एक महिनाभर शूट
हं.
हो.
केलं याचं, एक महिनाभराच्या एक तासाभरामध्ये सांगणं ते सगळं म्हणजे खूप कमी याच्यात ते मावणारं नाही आहे तसं म्हणजे.
बरोबर. हं.
पण अ, मी तेच मला हे हे वाटतं की हे ना एक समृद्ध करणारा अनुभव होता माझ्यासाठी, सुंदर समृद्ध करणारा, एक नव्या जगात घेऊन जाणारा. मला मला एक हे परिकथा आहे माझ्यासाठी तसं म्हणायला गेलं तर, कारण मी त्या जगातलाच नाही आहे आणि मला त्या जगात नेऊन सोडलंय, तर ती ते आपल्यासाठी म्हणजे वेगळं आहे ना, तसं हे आहे.
हं.
आणि एक एक गोष्ट ॲड होत गेली त्याच्यात. जसं तुम्ही सुरुवातीचा प्रश्न विचारला होता ट्रेलरचा, तो खरंच आहे.
हां.
म्हणजे हे म्हणाले की आम्हाला त्रास झाला, तुम्हाला गोष्टही सांगायची नाहीये आणि लोकांना सिनेमागृहापर्यंत घेऊनही यायचंय, ही खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे.
बरोबर. आणायचंय.
चॅलेंजिंग गोष्ट.
खरंय.
तर हे एडिटरला आणि एडिटरला पूर्ण सिनेमा कळाल्याशिवाय हे होत नाही.
बरोबर.
तर तो ॲक्टरला जेवढा सिनेमा कळाला नाही, डिरेक्टरला जेवढा कळाला नाही, त्याच्या पुढचं जाऊन काहीतरी तो भाष्य करतो.
बरोबर.
तर हे कमालीचं सुंदर आहे, कमालीचं सुंदर आहे.
बरोबर. येस.
तर ओव्हरऑल म्हणजे मजा आली सगळं करताना.
पण मग या मल्हारीबद्दलची एखादी गोष्ट, या कॅरेक्टरबद्दलची एखादी गोष्ट जर कैलाशला स्वतःकडे ठेव असं सांगितलं तर काय ठेवशील, कोणता गुण ठेवशील त्याचा?
हां, हां. अच्छा. जेन्युनिटी यातली जी मला खूप आवडलेली, की तो त्या घोडा अ, ब- म्हणजे तो वाईट काम काही करत नाही त्याच्यासाठी.
हम्म.
तो त्याच्या त्याला खूप त्रास होतो, त्याला सगळं सगळं होतं, पण तो इतका जेन्युअन आहे की तो वाईट काय करत नाही.
हम्म.
म्हणजे तो तो चोरी करत नाही, तो कुणाला लुबाडत नाही, कुणाला खोटं बोलून काही घेत नाही, तो प्रामाणिक आहे त्याच्या ह्याच्याशी. आणि त्याला वाटतं जर मी हे दिलं, त्याचा एक डायलॉग बघा, तो माझ्याकडे नाही मागणार तर कुणाकडे मागेल घोडा.
हां. हम्म.
हे इतकं इमोशनल आहे, म्हणजे तेव्हा मला गहिवरून आलं होतं, तुम्ही जर ऐकलं असेल ते तर. तर काय खरं आहे ना, तो मुलगा जर त्याला नाही मागणार तर कुणाला मागेल.
बरोबर.
आणि जर मी, आणि आणखी एक डायलॉग आहे, जर मी माझ्या मुलाला साधा घोडा घेऊन देऊ शकत नाही तर मग मी काय कामाचं.
बरोबर.
तर हे जे तर ते त्या कॅरेक्टरला एनर्जी देणार आहे, आणि हे कैलाशला स्वतःला एनर्जी देणार आहे की अरे ही गोष्ट आपल्याला ना आपल्या आयुष्यात करता आली पाहिजे, एक प्रामाणिकपणा जपता आला पाहिजे.
हम्म.
आणि एक तेच असतं शेवटी, तेच येतं आपल्यासोबत. आपल्याला माहिती असतं आपण किती खरे आणि किती खोटे, तर ते कायम सुखावणारं असतं आपल्यासाठी.
बरोबर. अगदी. पण तयार झालाय घोडा हा सिनेमा आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. काय अपील कराल आपल्या लाडक्या मराठी प्रेक्षकांना थिएटरपर्यंत यायचं?
<laughs>
काम तर केलंय, लोकांना ट्रेलर पण आवडतोय.
हम्म.
अपेक्षा आहे की लोकांना सिनेमा पण आवडेल आणि आहे गॅरंटी वाटते मला की लोकांना काहीतरी वेगळं पाहिजे होतं, मातीतली गोष्ट पाहिजे होती, तर त्या हिशोबाने आपण दिली.
हम्म. हम्म.
आता काम तर आम्ही आमच्या पद्धतीने केले, ते कितपत लोकांना आवडेल हे लोक ठरवणार आहेत. आम्ही आता नाही असं म्हणू शकत की आम्ही सिनेमा खूप भारी झाला आमचा, तुम्ही आमचा सिनेमा पहा.
हम्म.
ते लोकांनी ठरवायचं की चांगला आहे का वाईट आहे.
बरोबर.
आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे केलंय, ते लोक ठरवतील आता सतरा तारखेला की हा यार ही सिनेमा खरंच चांगला आहे की वाईट आहे, किंवा पाहायला पाहिजे की नाही पाहायला पाहिजे. सिनेमा लोकांना आवडला तर लोक दहा लोकांना काय शंभर लोकांना सांगतील की पाहायला पाहिजे, आणि लोकांना नाही आवडले तर आम्ही समजू आमची टीम पूर्ण की यार आपण कुठंतरी कमी पडलो, त्यातून आम्ही काहीतरी शिकू पुढं, नाही का.
हम्म.
तर आहे वाटतंय, गॅरंटी आहे की लोकांना सिनेमा आवडेल. खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, मातीतला सिनेमा आहे, आपला सिनेमा आहे, लोक खूप कौतुक करतात. पण ठीक आहे ना, लगेच भारावून नाही जाऊ शकत, कारण की ते पुढं एक्झाम आहे त्याची आता अजून, नाही का. ती सतरा तारखेला कळेलच की काय लोकांना आवडतोय की काय होतंय काय वगैरे.
हम्म.
पण काम आम्ही आमच्या पद्धतीनं प्रामाणिकपणे केलंय, शंभर टक्के नाही एक हजार टक्के दिलेत. लोकांना आता कसं वाटतंय ते बघूया आता सतरा तारखेला.
अगदी. येस, पण कैलाश तू बोलव लाडक्या प्रेक्षकांना थिएटरपर्यंत.
अ, हां. <chuckles> अ, मला सगळ्यांना एक एकच अ, सांगावंसं वाटेल किंवा अ, काय की अ, सिनेमा रिलीज होतोय सतरा तारखेला आणि त्या दरम्यान बरेच सिनेमाही रिलीज होतात.
रिलीज
हम्म.
काही सिनेमे मागच्या आठवड्यात रिलीज झालेले आणि काही सिनेमे म्हणजे वेडसारखा सिनेमा असेल, वाळवीसारखा सिनेमा आहे, जे
हम्म.
बरोबर.
छान सिनेमे आहेत आणि चाललेत, तर तेही काही जणांचे बघायचे बाकी असतात, बरोबर. तर होतं अशा काळामध्ये काय होतं की या सिनेमाला म्हणजे घोडाला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जागा मिळेलच असं नाही.
बरोबर आहे.
तर तिथून दूर असणारं थिएटर असेल किंवा आता मी ज्या ज्या गावातून आलो त्या त्या जिल्ह्यातल्या एखाद्याच थिएटरला एखाद्याच वेळेला तो लागलेला असेल, तर माझी फक्त रिक्वेस्ट एवढीच असेल की जीही वेळ असेल, जोही सिनेमागृह असेल
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
<laughs> तिथे जाऊन पहा,
<laughs> तिथे जा, एकदाच बघा आणि जर आवडला तरच दुसऱ्याला सांगा.
सांगा. करेक्ट.
हम्म.
एवढं एवढं मी सांगेल.
मी पण मी पण ह्याच मत आहे माझं पण, की
<laughs>
हां.
आवडला तर लोकांना सांगा असं.
तरच लोकांना सांगा, कारण आपल्याकडे आहे आणि लोक बघूनच सांगतात सगळे.
हां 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 या सांगतात. हां
म्हणजे हां, म्हणजे मी जे सिनेमा बघितला, आता वाळवी माझाही राहिलाय बघायचा, पण मी तो बघणारच आहे,
बरोबर, करेक्ट आहे.
बघणारच.
हम्म.
म्हणजे कारण मला कळलं की तो छान सिनेमा आहे असं आहे.
छान आहे.
क्या बात आहे. पण खरंच खूप भारी वाटलं तुमच्या दोघांशी गप्पा
माझं पण राहिलं.
Thank you.
मारून. Thank you so much इथवर आलात आणि इतक्या छान गप्पा मारल्या. सिनेमासाठी तुम्हाला आणि संपूर्ण टीमला ऑल the best. तर माझी सुद्धा एक्साइटमेंट वाढली आहे ghoda cinema पाहायची आणि ट्रेलर मला स्वतःला खूप आवडला आहे.
<laughs>
ऑल the best आणि thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you thank you thank you thank you.